नवरात्राच्या सातव्या माळेला, नवरात्राच्या सातव्या माळेला जिजामाता बुऱ्हाणनगराला नवस केला अंबेला, नवस केला अंबेला. ए भवानी, एक बाळ द्यावे गे मला, दैत्याचा नाश करण्याला, दैत्याचा नाश करण्याला. आई भवानी पाव नवसाला, पाव नवसाला जीजी, पाव नवसाला जीजी. आणि भाविकानो, हे बुऱ्हाणनगर कुठे तर अहिल्यानगरमध्ये बुऱ्हाणनगर जगदंबा देवीचं ठिकाण आहे. या ठिकाणी तेल्याच्या घरी 12 वर्षाच्या मुलीचं रूप घेऊन घाणा हाकला असं तुळजाभवानीची आख्यायिका आहे. आणि या ठिकाणी जिजाऊ साहेबा आल्या, देवीला नवस केला, ए जगदंबे मला एक बाळ दे, आई मला एक बाळ दे. आणि मग काय झालं? उजवा कौल आंबेना दिला, उजवा कौल आंबेना दिला, आंबेना दिला. भवानी पावली नवसाला, 9 महिने 9 दिवसाला, 9 महिने 9 दिवसाला पुत्ररत्न आले पोटाला, आले पोटाला जीजी, आले पोटाला जीजी. 9 महिने 9 दिवसाचा काळ गेला आणि जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. म्हणूनच या ठिकाणी हा महाराष्ट्र घडला आनंदाने. या ठिकाणी धर्म संत या महाराष्ट्रामध्ये नांदू लागले. अशा या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊला शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं शाही मानाचा मुजरा.